Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अंबड पोलीस ठाणे हद्दीतील खून प्रकरणी 5 संशयित पोलिसांच्या ताब्यात, अवघ्या 4 तासात केले जेरबंद, गुन्हे शाखा युनिट 1ची कारवाई. दिनांक 28 एप्रिल रोजी नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाणे हद्दीत एका अल्पवयीन मुलाचा भर रस्त्यात दगडाने ठेचून खून केल्याची खळबळजनक घटना घडली होती. या घटनेने संपूर्ण नाशिक शहर हादरले. खुनाचा तपास पोलिसांनी जलद गतीने सुरू केल्याने अवघ्या 4 तासात संशयित 2 विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आले. गुन्हे शाखा युनिट 2ला यश प्राप्त झाले. त्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे असे की पोलीस पथकाला मिळालेल्या माहितीनुसार पथकाने आसाराम बापू पूल, गंगापूर, नाशिक येथे जाऊन सदर परिसरात आरोपींचा शोध घेतला असता तिथे काही असलेली संशयित मुले ही पोलिसांची गाडी बघून सैरावैरा पळत सुटली. त्यांना रात्री 7:15 वाजता ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावे मोहन ज्ञानेश्वर वायचळे, कामगार नगर, तिरंगा चौक, सातपूर, नाशिक, राहुल राजू गडदे, राहणार आनंदवल्ली, नाशिक, साहिल पिंटू जाधव, राहणार आनंदवल्ली, माळीवाडा, गंगापूर रोड, नाशिक व 2 विधी संघर्षित बालक अशा 5 जणांना ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर यांच्या सांगण्यावरून गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या आरोपींना गुन्हे शाखा युनिट 1 ने पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिली आहे. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामण भोये, चेतन श्रीवंत, सुदाम सांगडे, प्रवीण वाघमारे, प्रदीप मधे, संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल काठे, नजीम खान पठाण, योगीराज गायकवाड, रोहिदास तिलके, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, राम बर्डे, अनुजा येवले, सुखराम पवार, समाधान पवार या पथकाने कामगिरी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.